चॅनल. आज मी कुठे आली बघा, सारसबागेतल्या गणपतीला आले दर्शन घ्यायला. एक दुर्वांची जुडी आणि फुलं घेऊन आली आहे. ॲक्च्युली गणपती बाप्पाने मला बोलून घेतलेलं आहे. तुम्हाला सांगितली ना मी स्टोरी आत्ता, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. मी चालले होते माझ्या बँकेच्या कामासाठी. मला आधार कार्ड लिंक करायचं होतं माझी लाडकी बहीण या योजनेसाठी. पण गंमत अशी झाली, इतका ट्रॅफिक जाम झाला दत्तवाडीत, इतका ट्रॅफिक जाम झाला की गाडी वळवून मला आता म्हणजे सगळीकडनं ट्रॅफिक जाम आहे आणि मला इथे थांबायला लागलं. म्हणजे लिटरली आज गणपती बाप्पांनी मला त्यांच्या दर्शनासाठी इथे बोलवून घेतलेलं आहे आणि मी आहे आता सारसबागेत. बघा, हे सारसबाग खूप जागृत देवस्थान आहे आणि स्वतःहून बोलावणं आलेलं आहे गणपती बाप्पांचं. तर आले मी दर्शनाला. Can you believe this? सगळीकडनं अडवणूक करत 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 मला इथे गणपती बाप्पाने बोलवून घेतलं दर्शनासाठी. या चला, मी चालले होते बँकेच्या कामासाठी. तुम्हाला मी बॅग पण दाखवीन की ज्याच्यात मी माझं सगळं सामान ठेवलं होतं की मला जायचंय.
ए विपुल, नीचे ले.
पोचलीये मी. सी, देवाची करणी आणि नारळात पाणी. माझी गाडी लिटरली उडली आता, उडली. एवढा ट्रॅफिक जाम होता, उडून आली इथे. You really don't believe, people don't really believe, पण असं घडलंय आज माझ्यासोबत. 2 मिनटं बसते इथे, तुम्हाला आधी स्टोरी सांगते, मग आपण दर्शन घेऊ. तर मी आता ना हे बघा बॅग घेऊन चालले होते बँकेमध्ये.
सगळी कागदपत्र वगैरे घेऊन चालले होते. Hi, so I am telling the story why how I reach this place today. Okay, those who are interested, please like the video. So मैं घर से निकली थी, एक्चुअली मेरे बैंक के काम के लिए आज घर से निकली. ये देखिए, सब डॉक्यूमेंट्स लेके घर से निकली और मेरे घर के आजू बाजू में इतना ज़्यादा ट्रैफिक जाम हुआ, इतना ज़्यादा ट्रैफिक, मेरी गाड़ी लिटरली. हाय, नमस्ते, माया तमंग. तो आज मेरी गाड़ी है ना, लिटरली ऐसे उड़ के, टोटली उड़ के, मैं बैंक के काम के लिए जा रही थी, इतना ज़्यादा ट्रैफिक जाम हुआ, मैं फंस गई थी, यानी ट्रैफिक में फंसी. और एक आदमी ने बोला कि आप यहाँ से थोड़ा सा ना ऐसे जो डिवाइडर रहता है ना रास्ते के ऊपर डिवाइडर, वहाँ से थोड़ी गाड़ी निकालो, क्योंकि मैं आधे घंटे एक ही प्लेस पे थी. तो मैंने ऐसे ना लिटरली मेरी गाड़ी उड़ के उड़ के आई है यहाँ पे. लिटरली मैं क्या बताऊँ, मेरे हाथ को भी लगा है, आप देख सकते हैं, यहाँ पे ऐसे लगा मुझे. लेकिन मैं एक्चुअली भगवान की ही मर्जी थी और मैं आई यहाँ पे. चला दाखवते. बघा आता मी आले आहे पुण्यातल्या सारसबाग गणपतीच्या इथे. बघा, विशाल सकपाळ. बघा, हा आहे आपला सारसबागेतला उजव्या सोंडेचा गणपती आहे. हा खूप कडक असतं याचं सगळं. कशी आले? तुझीच इच्छा होती म्हणून आले. Oh my God. कोण आहे हे? तर ठेवा ना. कडनं येऊ का?
तिकडे तिकडे पाया पड पण.
हा बघ.
इकडं आणि इकडे तिथून.
कुठं? मग?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज तूच मला बोलवून घेतलंस तुझ्या दर्शनासाठी. आले मी दर्शनाला तुझ्या. Those who are watching, please like the video. Tamang means Nepali. So असा आहे आमचा सारसबागेतला गणपती. हे बघा. जशी भगवंताची मर्जी असते ना, तसंच होतं. हे नक्कीच आहे, खरं आहे हे. प्रसाद ठेवलेला आहे, प्रसाद, प्रसाद. सॉरी सॉरी, इथे व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे. बाय.